धाकोरे येथील होळीचे भाटले ते अशोक साटेलकर आणि तिथून रघुनाथ मुळीक घरापर्यंत मार्गावर दीर्घकाळापासून असलेली अतिक्रमणं हटवण्यासाठी ग्रामस्थांनी दोन वेळा उपोषण केले. मात्र प्रशासनाकडून केवळ आश्वासनच मिळत असल्याचा आरोप ग्रामस्थ करताय. पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. या रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी धाकोरे ग्रामस्थांनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला पहिल्यांदा ओरोस इथं उपोषण केलं होतं. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांकडून अतिक्रमण लवकरच हटवलं जाईल असं आश्वासन देण्यात आलं.
काल कोण होता?
तर आमचं या तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही लोकांना सांगितलं, पण आमचे लोक ऐकत नाही, ते आमचं लिहून द्या म्हणून.
काय लिहून पाहिजे?
म्हणजे हे आता अतिक्रमण अतिक्रमण हटवून आम्ही रस्ता करून देतो.
काय लिहून पाहिजे? पण अतिक्रमण तुमच्या समोर काल त्या अधिकाऱ्याला आदेश दिलाय ह्याला, अगर नाही झालं काय काय
सांगितलं हो, पण ते दोन हजार सोळा पासून आम्ही हे देतो पत्र वगैरे देतो, पण काही कारवाई होत नाही.
पण मी आता माझ्यासमोर तुम्ही पहिल्यांदा सांगितलंय की नाही, माझा अनुभव तुम्ही लोक घेऊन बघा, तो नाही झालं या तर मग तुम तुम्ही परत उपोषणाला बसा, नाही तर त्याला घरी पाठवतो मी.
आता सांगितलं.
माझ्या तोंडावर असं कोण हिंमत करणार नाही काय खोटं बोलण्याचं की मला शब्द देऊन की तिथे एक अतिक्रमण नाही हटवलं तर मी आहे ना इथे बसलेलो, मी आहे की नाही? तुला कोण देणार, तुम्ही कोणाकडे बघतोस त्यांना जाऊन एकदाच विचार. हा मग मी एकदा साहेब तुम्हाला स्पष्ट बोलो, सगळं देणार.
त्यांना पोलीस संरक्षण फक्त पाहिजे आम्हाला.
मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, कोणाला काय होणार नाही. आणि अतिक्रमण आहे ते हटवलंच पाहिजे, चूक आहे त्यांची आहे. एवढ्या वेळापासून का हटवलं नाही? आम्हाला काय सांगायला लागतं, तुम्हाला का उपोषणाला बसायला लागतं? माझा पण त्यांच्यावर नजर आहे, मला बघून त्यांना कसं हटवतं. मग नाही हटवलं मग पुढची कारवाई करू ना आपण. हा लिखित विका, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी करून देणार तुम्हाला. हा चला.
त्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. त्यानंतरही कोणतीही ठोस कृती न झाल्यामुळे ग्रामस्थांनी एक मे दोन हजार पंचवीसला सावंतवाडी इथं दुसरं उपोषण जाहीर केलं होतं. मात्र उपोषणाच्या एक दिवस आधी तीस एप्रिलला ग्रामपंचायत आणि बीडीओ कार्यालयाकडून लेखी आश्वासन देण्यात आलं. तीस दिवसांच्या आत संपूर्ण अतिक्रमण हटवून रस्त्याचं डांबरीकरण केलं जाईल. मात्र यावर अद्यापही ठोस कृती केली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला.
मी हा रस्ता अतिक्रमण जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष चाललेला आहे या रस्त्याबद्दल. तरी पण हे रस्ता अगोदर त्र्याण्णवमध्ये याचा डांबरीकरण निधी पडलेला आहे, तर तिकडून त्यांचा आहे, त्याच्यानंतर दोन वेळा निधी येऊन गेला, तरी पण त्यांनी काय पाठपुरावा केला नाही आणि तो निधी परतून गेला. मग हा तेवीस नंबरला रस्ता लागलेला असून ही ग्रामपंचायत काहीच दाद घेत नाही आहे. फक्त आमचं पहिलं उपोषण सव्वीस जानेवारीला झाला, त्याचवेळी पालकमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं त्याच्यानंतर आमचा एक मेला उपोषण झाला. त्यावेळी आम्हाला तहसीलदारांनी उप आश्वासन दिलं आणि ग्रामपंचायतीतून सरपंचांनी आणि बी डी ओनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं, तरी पण एका महिन्यात आम तुम्हाला आम्हाला मी करून देतो रस्ता म्हणून, तरी पण रस्ता करून दिला नाही यांच्यानी. आणि आता आम्ही पंधरा ऑगस्टला उपोषण जाहीर केलेलं आहे आणि तरी पण हे आता एंडिंगला हे पत्रव्यवहार काहीतरी करत आहेत, आम्ही करून देतो करून देतो म्हणून, पण ह्यांच्याकडून अति एकदम ठोस काहीच होत नाही कृती यांच्याकडून. त्यामुळे पंधरा ऑगस्टचं आमचं उपोषण हे एकदम याचं असणार, टोकाचं हे असणार उपोषण आमचं. आणि जवळजवळ आम्ही दोनशे माणसं तरी ह्या उपोषणाला हजर असणार. आणि तो आमचं उपोषण तहसीलदार सावंतवाडी येथे आमचं उपोषण आहे.
चला, बोला आता.
आणि तो रस्ता एवढा अरुंद आहे की त्या रस्त्याने रहदारी सोडूनच द्या, पण जे वृद्ध लोक आहेत, पेशंट आहेत, गरोदर बायका आहेत, का अपंग का शाळेतले मुलं असतात, त्यांचे पण येण्या जाण्याचे एकदम हाल होतात त्यांचे एकदम.
शाळेतील मुलं.
आणि अशा दोन तीन घटना पण आमच्या वाडीत झालेल्या आहेत. आमची ही वाडी
पन्नास साठ घरांची आहे.
पन्नास साठ घरांची वा आमची वाडी आहे ही. आणि पुरा हा रस्ता पूर्ण ग्रा धाकोरा ग्रामस्थांसाठी उपयोगी आहे, आमच्या वाडीसाठीच नाही आहे फक्त. हां, जर आम्हाला यांच्या ग्रामपंचायतीने आठ फुटीचा रस्ता जो लागलेला आहे तो जर आम्हाला आठ फुटीचा रस्ता करून जर नीट ठोकून दिले असतील तर आम्ही उपोषण पाठी घेऊ शकतो, म्हणजे पाठी घेता घेण्याचा विचार मी करू शकतो.
विचार करू.
मग त्यांच्यानी खडीकरण आणि डा डांबरीकरण किंवा कॉंक्रीकरण कॉन्क्रिटीकरण नंतर केलं तरी चालेल, पण आता आम्हाला तुर्तास त्यांच्यानी आठ फुटीचा रस्ता रुंद करून नीट ठोकून देणे त्यांच्यानी नीट.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.